हॅलो, यानंतर होणारा दुसऱ्या फेरीतला तिसरा सामना साई सेवा कोंडमाळा वर्सेस भीम संघर्ष वे यांना खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार.
नक्कीच इथे चांगला सुपर टॅकल देखील आपल्याला पाहायला भेटलं. मंगेश चढाईपटूला इथे मात्र चांगला सुपर टॅकलच्या भूमिकेत कोपरक्षणाची चांगली साथ भेटली गेली. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर चार आणि पाचचं गुणफलक देखील आपल्याला पाहायला भेटतोय. पाच गुण असेल व्ही आर वेतकोंड टेरूचा टीम. नक्की दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर सत्यम आकले चार गुणावरती असेल. की शेवटच्या क्षणी एक चांगला अँकल होत नंतर चढाईमध्ये देखील एक चांगली चढाई देखील पाहायला भेटली. पुढे जर्सी क्रमांक अकरा चढाईपट्टू देखील आपल्याला पाहायला भेटेल व्ही आर वेतकोंड टीमचं. नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर पाचचा संच आहे, बोनस ऑफ देखील राहील. नक्कीच एक दोन दोनचा संच देखील आपल्याला पाहायला भेटतोय. आणि नक्कीच चार पाचचा मान देखील चालला गेलाय. इथे मात्र टाइम ऑफ नक्कीच व्ही आर वेतकोंड. नक्कीच इथे मात्र पाहिलं do or die third raid करिता पुन्हा आपण पाहिलं गेलं तर जर्सी क्रमांक पाच युवा टॅलेंट आपल्याला पाहायला भेटेल. नक्कीच बोनस ऑफ देखील राहील, परंतु इथे मात्र एका डिफेंडर इथे मात्र तुम्हाला टिपावं लागेल आणि तर तुमच्या संचामध्ये तुम्हाला जागा नसेल. नक्कीच इथे मात्र करोया परिस्थिती पाहायला भेटते.
आणि इथे मात्र हा चढाईपटू बाहेर असेल डॅश राहिली. मध्यरक्षकाची चांगली भूमिकेत पाच आणि पाच समांतर गुणफलकावरती मॅच होऊन देखील थांबला गेलाय. पुन्हा do or die करीत आपण जर पाहिलं गेलं तर चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल सत्यम आकले या टीमचा. नक्कीच या चढ्यामध्ये देखील सुपर टॅकल ऑन आहे आणि ते मात्र या चढ्यामध्ये गुण टिपणं देखील क्रमप्राप्त राहील आणि सुपर टॅकल ऑन देखील राहील. आणि नक्कीच कोपरक्षक बाहेर देखील गेला गेलाय आणि एक गुण आपल्या खात्यामध्ये देखील घेऊन परतला देखील आहे. जर्सी क्रमांक सतरा. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर जर्सी क्रमांक सतरा देखील आपल्याला पाहायला मिळते. तब्बल एकूण देखील आपल्याला पाहायला मिळतोय. व्ही आर वेतकोंडच्या टीम आपल्याला मंगेश पाहायला मिळतोय, ज्याने गोकुळच्या नगरीमध्ये नक्कीच एक चांगला खेळ केला. एका चढ्यामध्ये तब्बल सहा गुणांची कमाई करणारा मंगेश मैदानाच्या आतमध्ये. व्ही आर वेतकोंड टीमचा जर्सी क्रमांक सहा. बोनस गुण देखील दिला गेलाय. नक्कीच बोनस गुणच्या भूमिकेने चांगली आहे. बोनस गुण देखील टिपला जातो मंगेशच्या माध्यमातून. तोच मंगेश सात आणि नऊ दोन गुणाची पुन्हा एकदा लीड क्रॉस करावी लागेल या मॅचमध्ये. अजून देखील व्ही आर वेतकोंड मंगेशच्या टीमला हाफ टाइम शेक कोण सात आणि नऊ. नक्कीच इथे मात्र पाहिले तर सेकंड हाफला देखील सुरुवात केली गेली. अजून देखील दोन लीडची क्रॉस व्ही आर वेतकोंड टीम करावं लागेल. सेकंड कॉल असेल साई सेवा कोंडमळा भीम संघर्ष वेहे. आपण खेळण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज राहायचंय. भीम संघर्ष वेहे साई सेवा कोंडमळा. प्रश्न जर्सी क्रमांक चार अद्यापर्यंत चांगली चढाई याच्या माध्यमातून सत्यम आकले या टीमसाठी देखील झाली गेली. नक्कीच पुन्हा व्ही आर वेतकोंडचा मंगेश जर्सी क्रमांक सहा देखील त्याने परत पदार्पण केले गेले. नक्कीच एक चांगला चढाईपटू युवा यंगस्टर व्ही आर वेतकोंड टेरोच्या नगरीमधला एक खेळाडू, एक दर्जेदार खेळ राहतो प्रत्येक पटलावरचा. आणि नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर शेवटच्या क्षणी शेवटच्या क्षणी इथे मात्र सात जणांची सात आली गेली.
चांगला टॅकल राहिला गेला आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर kabaddi हासाठी जाणला जातो की सात जणांचा टॅकल, कारण नक्कीच सात आपण जर पाहिलं गेलं तर सात आकडा देखील आणि सात देखील द्यायचे. तोच आकडा इथे मात्र कबड्डीच्या पटलावरती असतो, तो मात्र साथीचा वापर सत्यम आकले टीमकडून आपल्याला नक्कीच पाहायला भेटला. तो देखील मंगेशच्या चढाईपटूला व्ही आर वेतकोंड टेरोच्या एक चांगला दर्जेदार चढाईपटू ज्याच्या भूमिकेत सातत्याने कबड्डीच्या पटावर चांगला काम देखील राहतो, परंतु या चढाईमध्ये नक्कीच आकले टीमने रोखले. नक्कीच पुन्हा इथे मात्र पाहिलं तर जर्सी क्रमांक एक इथे मात्र do on मध्ये रोखलं देखील गेले. दहा आणि नऊ गुण, दहा गुण असेल सत्यम आकले, नऊ गुण असेल एका बाजूला व्ही आर वेतकोंडचा टीम. सामना संपला शेवटचे फाईव्ह मिनिट्स. सत्यम आकले टीम एक दर्जेदार कामगिरी करतोय, कारण व्ही आर वेतकोंडचं टीम एक चांगला दर्जेदार संघ आपल्याला पाहायला भेटतोय. अकरा गुण नक्की सत्यम आकले, नऊ गुण व्ही आर वेतकोंडचा टीम. दोन गुणांची लीड अजून देखील पाहायला भेटते. क्रॉस करावीच लागेल व्ही आर वेतकोंड टीमला. यानंतरचा मॅच देखील साई सेवक कुर्मा भीम संघर्ष वे, त्यानंतरचा शिवगंगा अलोरे सिद्धिविनायक कळकवणे. आपण देखील सज्ज राहायचं आहे सिद्धिविनायक कळकवणे आणि शिवगंगा अलोरे. थोडंसं इथे मध्ये झोपलं गेलं. आजच्या सत्रामध्ये आपण पाहिलं गेलं तर संपूर्ण टॅकलची भूमिका सत्यम आकले टीमची चांगली राहिली गेली. सामना संपला शेवटची फोर मिनिट्स, चार मिनिटं काय बाकी आहे. आणि पुढे आपण जर पाहिले तर पाच संचामध्ये व्ही आर वेतकोंडचा टीम देखील पाहायला भेटतोय. दोन महत्वाचे चढाईपटू देखील बाहेर असतील, त्याच उद्देशाने सत्यम आकले टीम कमबॅक करेल का? बारा आणि नऊ गुणफलक देखील पाहायला भेटेल. जर्सी क्रमांक चार. नाही त्यापर्यंत गेमला ऑन स्टार्टअप चांगला करून दिलाय सत्यम आकले या टीमला. खूप बरोबरचा संघ आहे, आकलेच्या नगरीमधला संघ. टाइम ऑफ सत्यम आकले. पुन्हा जर्सी क्रमांक पाच युवा टॅलेंट यंगस्टर आपल्याला पाहायला भेटेल व्ही आर वेतकोंड टेरो टीमकडून. नक्कीच जिथे मात्र पाहायला गेलं तर लाल बिरकस देखील प्रयत्न झाला गेलाय.
पुन्हा दोन एक दोन पाचचा संच. पुन्हा do or die चढाईच्या भूमिकेत जर्सी क्रमांक एक. मागील चढाईमध्ये यशस्वी चढाई झाली नाहीये. सामना संपला, शेवटची थ्री मिनिट्स, तीन मिनिटाचा खेळ बाकी आहे. नक्कीच मागील चढाईमध्ये गेले अयशस्वी राहिला, या चढाईमध्ये गेले अयशस्वी राहायला गेलं, पण तुम्हाला यशस्वी चढाई करावीच लागेल तुमच्या टीम करिता. पुढे आता मंगेश, मंगेशला या आजच्या मॅचमध्ये थोडंसं जकडलं गेलं, परंतु नक्कीच आपण पाहिलं तर मंगेश देखील एक आक्रमक खेळाडू आहे. दहा आणि बारा दोन गुणांची लीड क्रॉस अजून देखील राहिली. दोन गुणांची आघाडी नक्कीच घेतली गेली. पुन्हा आपण जर पाहिलं तर do or डायचा बजर वाजला गेलाय व्ही आर वेतकोंड टीम करिता, मंगेश करिता. आणि नक्कीच बैठीचा पुरेपूर वापर केला गेला. एक साधा सोपा गुण देखील टिपला गेला मंगेशने. पण वारंवार मंगेशला जकडलं जात गेलं होतं, परंतु मंगेश थोडा स्वतःला सिद्ध केले. सामना संपला, शेवटचे टू मिनिट्स, दोन मिनिटाचा खेळ देखील बाकी आहे. पुन्हा तर याने मात्र चांगला गेमला ऑन देखील जर्सी क्रमांक चार. पुन्हा जर्सी क्रमांक चार third raid do or die करिता ज्याने गेमला ऑन केले, ज्याने गेमला स्टार्टअप करून दिला तो जर्सी क्रमांक चार. बारा आणि अकराचा गुण फरक, एका गुणाची लीड अजून देखील सध्या अकरा टीमकडे राहिली गेली. एक पुन्हा एकदा बैठीचा पुरेपूर वापर. ज्या मंगेशला जकडलं गेलं त्याच मंगेशने मॅचचा टर्निंग पॉईंट ठरवलाय. व्ही आर वेतकोंड टीम. सामना संपला, शेवटचा मिनिट बाकी आहे, शेवटचा एका मिनिटाचा खेळ बाकी आहे. सत्यम आकले टीमच्या बरोबर तर काही खेळाडू थोडेसे बाहेर असेल, परंतु इथे मात्र या खेळाडूला कामगिरी चांगली करावीच लागेल. डावा कोपऱ्यामध्ये बरोबर चढाई देखील चालली गेली, तेव्हा क्षेत्ररक्षण आहे तैनात आणि परंतु इथे मात्र या चढाईपटूला टॅकल देखील झाला गेलाय. नक्कीच शेवटचा दोन खेळाडू देखील बाकी असतील, बारा आणि चौदा. बारा गुण सत्यम आकले, चौदा गुण व्ही आर वेतकोंड. नक्कीच मंगेशने या मॅचचा हिरो ठरलाय, कारण आपण जर पाहिलं गेलं तर ज्या मंगेशला जकडलं जात होतं, ज्या मंगेशला पकडलं जात होतं, त्याच मंगेशने गेमला ऑन केलं. सेकंड हाफच्या नंतर सुरुवात देखील चांगली राहिली आणि चौदा गुणावरती येऊन देखील संघ थांबला गेला. काही सेकंदाचा देखील खेळ बाकी आहे.
टाइम ऑफ नक्कीच सत्यम अकलेच्या खात्यामध्ये. लास्ट अँड फायनल कॉल सत्यम अकले नक्कीच डू ओर डायची देखील भूमिका. येस, अलाउड देखील भूमिका आणि ऑल इन देखील आणि मॅच देखील संपला. मॅच जिंकलं व्ही आर वेतकोंड टीम. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन आणि सत्यम आगले तुमचा खेळ देखील चांगला राहील. तुम्ही देखील तुमचा प्रतिनिधी आमच्या कॉम्बॉक्समध्ये पाठवा. आपल्या स्पर्धेची आठवण, स्पर्धेची ओळख आपल्या सर्वांच्या देखील दिले जाईल. चला, भीम संघर्ष वे साई सेवा कोंडमळा.